तर मंडळी मजेत आहात ना? मी Namrata Jadhav तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या आजच्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. या ठिकाणी हरभरा डाळीचा डाळ कांदा बनवणार आहे. तर अतिशय झटपट बनणारी ही रेसिपी आहे. फक्त हरभरा डाळ तुम्हाला रात्रभर भिजत ठेवायची आहे. तर चला तर रेसिपी पाहूयात. रेसिपीसाठी कढईमध्ये 2 पळी तेलामध्ये मोहरी पाव चमचा घालून घेतलेला आहे. त्यानंतर जिरं घातलं आहे पाव चमचा. छान मस्त तडतडून द्यायचं आहे. मस्त सुवास सुटला की आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा या ठिकाणी मीडियम साईजचे 2 घातलेले आहेत. बारीक मस्त चिरून घेतले होते. मस्त आपण त्याला परतवून घेणार आहे. छान ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, तेही आपण आता मिक्स करून घेणार आहे. मस्त छान मिक्स केलं आहे. कलर ब्राऊन झाला कांद्याचा की आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचे घटक घालून घ्यायचे आहेत. अतिशय साध्या, सिंपल, कमी खर्चाच्या आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीज मी आपल्या या चॅनलवरती अपलोड करत राहते. आशा करते की तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओज जर आवडत असतील तर तुम्ही पटकन आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करून घ्या. त्यामुळे तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. तर रेसिपी ही अतिशय सोपी आहे, पण ही रेसिपी जेव्हा तुम्ही कुणाला वाढतान जेवताना तर तेव्हा ते ह्या भाजीला अजिबात नाही म्हणू शकणार नाही, इतकी ही टेस्टी बनते. अतिशय साधी आहे पण खूप टेस्टी. तर या ठिकाणी आता कांद्यामध्ये, परतलेल्या कांद्यामध्ये टोमॅटो घालून घेतलेला आहे. हा टोमॅटो मीडियम साईजचा एक आहे. पूर्ण फोडणी मिक्स करून घेतलेली आहे. या ठिकाणी कांद्याला थोडंसं ब्राऊन कलर आलेला आहे. छान आपण टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये मऊ पडेपर्यंत शिजवून घेणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहे, म्हणजेच कांदा लसूण मसाला 2 चमचे घातला आहे. अशी 2 चमचे मी घातलेला आहे, पण जर तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर थोडं कमी किंवा आवडत असेल जास्त तिखट तर तुम्ही या ठिकाणी कांदा लसूण मसाला वाढवू किंवा कमी करू शकता. हळद घातली आहे, जवळजवळ अगदी पाव चमच्यापेक्षाही थोडी कमी घातलेली आहे.
दिसायला अगदी जबरदस्त, चवीला अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी बनवून तयार होणार आहे आपली. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी मसाले एकजीव कांद्यामध्ये होणार आहे. त्यापूर्वी आपण कोथिंबीर बारीक चिरलेली भरपूर सारी घालून घेतली आहे. मिक्स मिक्स करायचं आहे. छान मिक्स झालं की या ठिकाणी अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्ध्या ग्लासपेक्षाही अर्ध तेवढं आपण पाणी घालणार आहे, जेणेकरून आपला मसाला करपला नाही पाहिजे त्यासाठी, आणि छान रंगसुद्धा येतो भाजीला. मसाले या ठिकाणी छान शिजवून घ्यायचे आहेत. छान उकळी आली की याच्यामध्ये रात्रभर भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण या ठिकाणी डाळ शिजण्यावरती आहे. मसाले छान शिजल्याचा सुवास या ठिकाणी येतो, छान कलर सुटतो यामुळे तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये त्यानंतर आपल्याला भिजवलेली डाळ घालून घ्यायची आहे. डाळ ही रात्रीच भिजत घालायची, म्हणजे सकाळच्या भाजीला करायला बरं पडते आणि ती छान शिजतेही. ही मी जवळजवळ रात्रभर भिजवलेली डाळ आहे. पटकन घालून घेऊयात आपण ती ह्याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घेऊयात. छान मिक्स झाली की या ठिकाणी मीठ पण चेक करायचं आहे. मीठ ओके असेल तर झाकण लावायचं आहे, थोडं पाणी घालून झाकण लावायचं आहे आणि आपण याला शिजवून घेणार आहे. मधून मधून चेक करायचं आहे, झाकण काढून शिजले आहे का. त्यानंतर ही अतिशय चविष्ट बनणारी ही आपली डाळ कांद्याची भाजी तयार होणार आहे. तर अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओज, घरगुती चविष्ट कमी खर्चाचे आणि झटपट बनणारे व्हिडिओज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत राहते. तर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओज जर आवडत असतील तर पटकन आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करा. आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका हां, त्यामुळे तुम्हाला माझ्या पुढच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील.